ही तयारी सुरू आहे दीपावलीची. दुर्गम पाड्यावरती जाऊन साजरी करायचा आहे दीपावली सण आणि हा सण साजरी करायसाठी निवडला आहे साडी, लाडू, चकल्या, चिवडा हे सगळं घेऊन आम्ही चाललो साजरी करायला. हे आईश्रीचे विद्यार्थी तयारी करत आहे फराळ पॅकिंग करणे. सगळी पॅकिंग करून आम्ही निघालो धामण घरटा इथे. आम्ही निघालो हायवेवरतून आणि तुम्हाला वाटत असेल धामण घरटा हायवेवरच आहे, पण असं नाही बरं का. आता आम्ही हायवेवरून उतरलोय आणि छोट्या रस्त्यावरून निघालोय. मनामध्ये आनंद आहे की आपण हा आनंद कोणाला तरी देणार आहोत. अरे बाप, आता या रस्त्यातून पुढं कसं जाईल? तुम्ही बघू शकता किती खराब रस्ता आहे. आता इथून पुढं गाडी कशी जाईल? चला, आता रस्ताही संपला आणि आम्ही सर्व साहित्य हातात हातात घेतलं. आता आम्ही सगळे स्वयंसेवक सर्व साहित्य घेऊन पाऊल वाट्याने निघालो. हा धामण घरट्याकडे जाणारा रस्ता तुम्ही बघू शकता. आजूबाजूनी तुम्ही बघू शकता किती गवत आहे रस्त्यात. आता आनंद वाटला, आम्ही अशा जागेवर आलो आहोत जिथं खरी गरज आहे. आम्ही वाटप करत होतो तेव्हा तुम्ही सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता. आपण सगळ्यांनी केलेली मदत अशा ठिकाणी पोहोचून सार्थक झाल्यासारखी वाटते.
जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना, देव त्या राहो सदा रंध्रातुनी संवेदना, धमन्यातल्या रुधिरास या खलभेदण्याची आस दे, सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगण्यास दे. जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.
सर्व वाटप करून आम्ही परत निघालो. आनंद दिल्याने आनंद वाढतो, तोच आनंद घेऊन आम्ही समाधानी झालो.